हाय हॅलो नमस्कार, welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. आज आपण malvani vade किंवा kombdi vade कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे एक वाटण बनवून घेणार आहोत. त्याकरता एका पॅनमध्ये आपण एक टेबलस्पून तीळ, एक टेबलस्पून बडीशोप, थोडेसे मेथीचे दाणे टाकून घेऊयात. त्यानंतर आपण ह्यामध्ये दोन टेबलस्पून धने टाकून घेणार आहोत. सोबतच आपण आपण ह्यामध्ये आता साधारण दोन ते तीन टेबलस्पून जी उडीद डाळ असते ती टाकून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये आपण एक टेबलस्पून जिरे टाकून घेणार आहोत. आता हे सर्व आपल्याला गॅसच्या मीडियम टू लो हीटवर आपल्याला व्यवस्थित याला फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याला व्यवस्थित असं आपण रोस्ट करून घेतलेलं आहे, गोल्डन ब्राऊन रंग येऊसपर्यंत तुम्ही पाहू शकता. मिक्सरला आपण ह्याची छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला कोणती कोणती पीठं लागणार आहेत ते आपण पाहून घेऊयात. त्यासाठी इथे सुरुवातीला मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ जे आहे ते आपण चाळून घ्यायचं आहे. आपण यात वापरलेली सर्वच पीठं चाळून घेणार आहोत. हाफ इथे वाटी, अर्धी वाटी आपण इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. त्यासोबत एक वाटी आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, ते देखील चाळून घेऊया. त्यानंतर एक वाटी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते देखील आपण चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी पूड बनवून घेतली होती, जे वाटण बनवून घेतलं होतं ते आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित सगळीकडे आपण हे टाकून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण एक ते दीड tablespoon Kashmiri red chilli powder, सोबतच हाफ टेबलस्पून हळद टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. टाकणं ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी देखील चालेल. आणि वरतून देखील आपण थोडीशी तीळ टाकणार आहोत, जेणेकरून हे खाताना अगदी मस्त दिसतात आणि लागतात देखील. तर आपण ह्यामध्ये थोडं थोडं करत पाणी ॲड करत जायचं आहे आणि छान असं आपण ह्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी परफेक्ट असा ह्याचा गोळा इथे बनवून रेडी झालेला आहे. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. साधारण वीस ते तीस मिनिट आपण ह्याला साईडला ठेवून देऊयात आणि त्यानंतर आपण ह्याचे वडे बनवून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, बिलकुल पातळ नाही किंवा जाड नाही, असं व्यवस्थित असं आपलं पीठ रेडी आहे. त्यानंतर व्यवस्थित असं आपल्याला थापता यावं ह्याकरता आपण इथे प्लास्टिक घेतलेलं आहे कट करून. तुम्ही हवं तर दुधाची पिशवी देखील यूज करू शकता. आता दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, मीडियम असं आपण याला व्यवस्थित थापून घेऊयात. आणि ते आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला मीडियम गरम हवं आहे आणि ह्यामध्ये आपले जे वडे आहेत ते आपण टाकून घ्यायचे आहे आणि मीडियम टू हाय हीटवर आपण ह्याला व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहोत. हे वडे चिकनसोबत खायला अतिशय मस्त असे लागतात. तुम्ही चपाती खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही हे वडे एकदा नक्की नॉनव्हेज पदार्थांसोबत बनवून पहा. आणि अशा रीतीने आपले आपले हे वडे आहेत ते आपण तळून घेऊयात. आणि ह्याच पद्धतीने आपण आपले सर्व वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत मीडियम टू हाय हीटवर. अगदी व्यवस्थित असे हे शिजले जातात आणि एकदम पटकन वेळात हे बनवून रेडी होतात. तुम्ही देखील हे kombdi vade किंवा malvani vade घरात नक्की बनवून पहा व तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. Bye, take care.